तर कोणाला डेकोरेशन पाहिजे असेल गणपतीसाठी तर भारी भारी डेकोरेशनसाठी फुलं आहेत बघा. तर गाईज, बघू शकता, आता मुंबईला आता आम्ही पोचलो शॉपिंग करायला. बघा, किती वाजले? 1:45. चला, आता आपण शॉपिंग करूया. बघू शकता, आता पोचलो, आता मी ब्लॉग स्टार्ट करते. तर गाईज, बघू शकता, आता 5 वाजता क्रॉफर्ड मार्केटला पोचलो आम्ही. पायपुसणं घेते ताई. मार्केट पूर्ण भरले. तर क्रॉफर्ड मार्केट आहे, पूर्ण गर्दी आहे. चला, आता तुम्हाला दाखवते गणपतीचा डेकोरेशन काय काय आलंय. फुलं बघा आता, डेकोरेशनचे फुलं. फुल गर्दी. डेकोरेशन फुल गर्दी. तर कोणाला डेकोरेशन पाहिजे असेल गणपतीसाठी तर भारी भारी डेकोरेशनसाठी फुलं आहेत बघा. चला, अजून दाखवते तुम्हाला. तर बघा, डेकोरेशनसाठी फुल गर्दी आहे क्रॉफर्ड मार्केट.
लो, सीलिंग पंखा.
गर्दी. क्रॉफर्ड मार्केटमध्ये फुल गर्दी आहे. तर गाईज, बघू शकता, आता आम्ही मनीष मार्केटला पोचलो. भारी भारी कवरचे दुकान आहे तिथं, पाहिजे ते कवर भेटतील. मनीष मार्केट, तिथं आतमध्ये पण दुकान आहेत. जा घरात घे. तर बघा, किती भारी भारी कवर मुंबईला मनीष मार्केट.
गाईज, बघू शकता इथं महानगरपालिकेची गाडी आले आणि गाड्या कशा उचलून टाकतात. पार्किंग केलेल्या त्यांच्या गाड्या नेतील. फुल गर्दी झालंय. ते कवर पण घेते ताई. तर गाईज, पूर्ण मोबाईलची कवर रिपेरिंग करून भेटली इथं. भारी भारी कवर आहेत इथं. या तुम्ही पण इथं मोबाईल कवर घ्यायसाठी. 101 आहेत. गाईज, बघू शकता गाडी कशी चालली आता, उचलली, पार्किंगला लावली ती. गाईज, इथं पार्किंगला गाडी लावू नका, अशा गाड्या उचलतात तुम्ही मुंबईला आल्यावर. सेफ्टी गाड्या ठेवा, नाहीतर अशा नेतात. चल, बघू शकता मस्त मस्त की सायकल या खेळणी. तर गाईज, बघू शकता आता लाइटिंग गणपती आल्या जवळ. तर बघा, कोणाला लाइटिंग शॉपिंग करायची असेल तर मस्त आहे की बघा लाइटिंग. आता गणपती आल्यात 7 तारखेला. 150 का नाही? 150 लगा, 300ला आहे. काय मस्त. तर बघा, मस्त मस्त दुकान आहेत. आता ताई इथं काहीतरी घेते. काय घेता? बॅटरी. ताई बॅटरी घेते. मशीन. हा खेळण्यांचा मार्केट आहे पूर्ण. इथं खेळणी भेटतील बघा. पूर्ण खेळण्यांचा मार्केट. पूर्ण मुंबईला बघा खेळणी किती भारी भारी, गाड्या बिड्या. बघा इथं छोट्या मुलांच्या स्कूट्या बघा, 4000ची स्कूटी. <laughs> कुंजाला बघ छोटीशी गाडी, मस्त मस्त छोट्याशा गाड्या आहेत बघा. गाड्यांचं दुकान आहे. 4000, 3000. <laughs> हे बघा किती भारी भारी. हे पूर्ण दुकान आहे गाड्यांचं. 101 गाडी. कोणाला बड्डेला गिफ्ट करायचं असेल तर मुंबईला या ना, गाड्या घ्या, कमी करून भेटतील. तर गाईज, बघू शकता ताई फॅन घेते इथं दीदी. मस्त छोटासा फॅन. हवा येते का? हा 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 हा, हवा येते. मस्त आहे की. हा, तर गाईज, घड्याला बघा किती भारी भारी, 101.
हे भारी आहे. तर गाड्या बिड्या बघ किती भारी भारी मध्ये मुंबईला. इथं पण दुकान आहे घड्याळाचा. हे सर्व दुकानच आहे. किती भारी भारी सगळं तेच आहे. गाईस, बघू शकतो इथं कंठी मस्त मस्त, देवाचं सजावट मस्त, मुकुट येते ना, फेटा, छोटं छोटं फेटा सजावट कसं. भुलेश्वर मार्केट. तर गाईस, बघू शकता मोदक सासव, शिंगोली सासव.
हे कशासाठी आहे?
पेड़े पे डिजाइन बनी.
डिझाईन ना.
डिझाईन बघू, दाखव. तेव्हा पेढ्याचे डिझाईन. कटर, शिंगोली कटर तो. गाईस, बघू शकता भुलेश्वर मार्केट. आता आम्ही चाललो मार्केटला एंट्री. बघू काय काय मार्केटमध्ये भुलेश्वर. गळ्यातलं चार ज्वेलरी भुलेश्वर मार्केटला. पूर्ण मार्केट. ज्वेलरी बघा कशी होलसेल. गळ्यातलं विल्यातलं बघा. तर बघा, सगळं डझन भेटतात होलसेल मार्केट पूर्ण भुलेश्वर मार्केट. तर बघा भुलेश्वर मार्केटला कशी ज्वेलरी, बांगड्या, गळ्यातला नेकलेस. नेकलेस पूर्ण ज्वेलरी लग्नासाठी मस्त. भुलेश्वर मार्केटला या लग्नासाठी. तर बघा, नवरीसाठी, हल्दीसाठी, करवल्यासाठी मस्त पैकी भुलेश्वर मार्केटला असे व्हेरायटी भेटते. हे बघा पूर्ण. तर नेकलेस मस्त मस्त पैकी बघा व्हेरायटी लग्नासाठी. पूर्ण होलसेल मार्केट भुलेश्वर. बघा बांगडे. बाय.